महाराष्ट्रातलं थंड हवेच ठिकाण कुठलं माझं घर काय माझ्या बापाने एसी घेतलाय काय एसी लावलाय तसं नाही नैसर्गिक थंड नॅचरली एसी असं अच्छा अच्छा महाबळेश्वर हा हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे आल्यापासून हे उत्तर धड दिले चल आता मला महाबळेश्वर ची वैशिष्ट्य सांगत वैशिष्ट्य हा महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात का कारण ते ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही का अरे थंड हवेचं ठिकाण आहे ना महाबळेश्वरला रोज लोक शिकुटी घेतात का थंड हवेचं ठिकाण पावलं का रे मूर्ख ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत बाळा ते थंडावीच ठिकाण आहे समजले मॅडमला तुला काही विशेष माहिती असेल तर सांग मूर्ख विशेष हा ऐकायचंच आहे मग त्याच्यासाठी शाळा बरवली काय सांग पटकन <laughs> महाबळेश्वर हा हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे क्या बात नवीनच शोध लावला क्या है कस काय रे बेटा कारण महाराष्ट्रात कुणाचं बी लग्न हो। नव्याण्णव टक्के लोक हनीमून तिथे का माहितीये का कारण ते थंड व्हायचं ठिकाणे बाई काय तुम्ही कुठे गेला होता अरे भाऊ

महाराष्ट्राला संतांची भूमी असं म्हटलं जात हो खरे खरे तुकाराम महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले हो मग आता तू मला तुकाराम महाराजांविषयी पाच नको तीन तीनच ओळी सांग तीनच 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 बास तेवढा बास ऐका हात जोडा हात जोडा हा वा तुकाराम महाराज हे संत होते ए संत तुकाराम हे त्यांचे नाव होते <tune> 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 म्हणून लोक त्यांना संत तुकाराम म्हणत काय काय बुरखा बुलगा नुसता हे काय सांगितलंस तू हे तीन वाक्य आहेत एकच वाक्य आहे ना ते पण एकच होते ना पडा करू सा इकडे बापरे बा... काय तुम्ही काय हसता इकडे दात दाखवताय नाही मी अभ्यास घेतला होता त्यांचा पण थंडीमुळे काय झालं मॅडम इकडे खूप थंडी पडते बरेचदा अभ्यास गोठतो पण तुम्ही थांबा मी तुमच्याशी नंतर बोलणार आहे हे नीट उभा राहा इकडे आता मी काही म्हणी सांगणार आहे ते पूर्ण करायचे आहे गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर हलवा बनून खाल्ली हातच्या कंकणाला कंगना राणावत का चला भाई तुम्हें कंगना राणावत आवाज करता माला महती एकदा हो आवाज टाया जोरदार हाँ सबसे पहले तो आप सबका मैं शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आप लोगों ने हमको यहाँ बुलाया है क्योंकि कैसे है कि सासवर में हम जब कभी आते हैं हमारा निवेश जो है वो शाश्वत से है और हमें जितना आपको उस पर गर्व है उतना हमको भी उस पर गर्व है सच्ची में एक बार जोरदार तालियाँ हमारे बच्चे के लिए होनी चाहिए सच्ची में उसने सासवर ने तो अपना नाम पूरे भारत में रोशन किया ही है स्वच्छ गांव करके और नीलेष ने भी पूरी दुनिया में अपना नाम रोशन किया तो उसके लिए तो बड़ी तालियां होनी चाहिए और आ, मैं सर का बहुत बहुत धन्यवाद करना चाहती हूँ कि हमको यहाँ पे बुलाया इतनी इज्जत दी इतना प्रेम दिया बार बार बुलाते रहिए हम आते रहेंगे धन्यवाद क्या वाँ। वाँ। है भाई। तुम्ही विनाकारण नोकरी करता असं बाय आता निळ मूर्खा इकडे पुढची माड घरो घरी व्हॉट्सअप वर पुरी आहे खरच आहे कुठं नाही काय सरे आपटे मॅडम चा व्हॉट्सअप त्यांच्या बस गप्प बस अभ्यासा व्यक्ती काही बोलायचं नाही आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर तू नीट नाही तर तुला मी नापास करणार आहे विचार करून उत्तर समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे मध्यभागी काय झालं नाही नाही हा समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे हा मग लिंब तोडा सरबत करा आणि पिया त्याला काय मला आता चिडव नको सा मी सांगते तुला जे विचारले त्याचं शांतपणे दे फक्त समुद्राच्या मध्यभागी एक लिंबाचं झाड आहे त्या झाडावरून तू लिंबू तोडून कसं आणशील आहे बाई हा असं चालत जायचं चा, समुद्रावरून ए पापलेट चल तिकडं हे सुरमाई चाल अरे लिंबाचं झाड लिंबो. <laughs> <laughs> क्या बात है मस्त ते <laughs> आल्यापासूनच मला माहिती होतं तुझे डोळे जितके निरागस अस तू पण तितकाच निरागस आहे का समुद्राच्या नाटांवर चालत कधी मग तुमच्या पण तरी समुद्राच्या मध्य भागी लिंबाचं झाड लावलं होतं काय <laughs> शिकायचं काय काय बोलत किती तयारी करून घेतली तुम्ही किती तयारी वाले मी मी आता एक काम करेल मला ना तुमच्यावरच डाऊट लागलाय तुम्ही म... तुम्ही आता माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या मी हा तुम्ही द्या तुम्ही मला सांगा हु वॉज चंद्रगुप्त मौर्य अरे, अरे बापरे हा huh? <laughs> सांगा चला हु वॉज चंद्रगुप्त मौर्य चंद्रगुप्त मौर्य वॉज यंगर ब्रदर ऑफ गणपती बाप्पा मोर्या अ,